धुळे शहरातील कुमारनगर भागात असणाऱ्या सेंट्रल बँकेमध्ये बँक खातं उघडण्यासाठी नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. यामुळे नागरिकांची होणारी गैरसोय थांबवा अशा मागणीचं निवेदन राष्ट्रवादीकडून जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलंय. राज्य शासनानं माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेसाठी महिला लाभार्थ्यांना बँकेत खातं असणं आवश्यक आहे. मात्र कुमारनगर शाखेतील सेंट्रल बँक या ठिकाणी नवीन बँकेचं खातं उघडण्याची प्रक्रिया बंद असून महिनाभरापासून अर्ज देखील उपलब्ध नाहीयेत. अशातच बँकेचे कर्मचारी उडवाउडवीची उत्तरं देत असल्यानं बँकेत खाते उघडण्यासाठी महिलांची गैरसोय होतीये. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः लक्ष घालून महिलांची होत असलेली गैरसोय थांबवावी अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित असल्याचं बघायला मिळालं.
अनेक दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्ष कार्यालय येथे सेंट्रल बँक जी कुमारनगरला उपस्थित आहे, तेथील काही नागरिकांच्या तक्रारी येत होत्या. महाराष्ट्र शासनाने तसेच सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी गरीब गरजू लाभार्थी महिलांसाठी ज्या माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे, त्या योजनेसाठी बँक खातं हे आवश्यक आहे. तर त्या बँकेतले मॅनेजर आणि तिथले कर्मचारी हे अकाउंट उघडण्यास टाळाटाळ करताय आणि तसेच अरेरावीची भाषा करताय, नागरिकांना कोऑपरेट करत नाही आहे. तर हे आम्ही जातपडताळणीसाठी शहानिशा करण्यासाठी आज राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सर्व पदाधिकारी आम्ही तिथे पोहोचलो आणि आम्हाला ही सत्यता जाणवली. ही सत्यता जाणवल्यानंतर तिथे मॅनेजर देखील उपलब्ध नव्हते आणि कोणी आम्हाला एक फॉर्म या महिलांना दिलेला नाही आहे. तर अशा बँक प्रशासनाचा आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे जाहीर निषेध करतो आणि आज सन्माननीय कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन देण्यासाठी इथे आलेलो आहे.
रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.